नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पैशांच्या गोष्टीमध्ये आणि आज आपण Hybrid Mutual Fund म्हणजे काय हे बघणार आहोत. Hybrid Mutual Fund म्हणजे या म्युच्युअल फंडमध्ये दोन्ही कॉम्बिनेशन असतं, इक्विटी आणि डेप्ट. यामध्ये बॅलन्स रिस्क असतं, म्हणजे जे प्युअर इक्विटी ओरिएंटेड इक्विटीमध्ये ज्यांची इन्व्हेस्टमेंट असते ते म्युच्युअल फंड थोडे हाय रिस्कवाले असतात, हाय व्होलाटाईल असतात. जसं मार्केट खालीवर होतं त्याप्रमाणे त्यांची रिटर्न्स खालीवर होत असतात. पण हायब्रिड म्युच्युअल फंडमध्ये इक्विटी आणि डेप्ट हे दोन्ही असल्यामुळे यामध्ये बॅलन्स रिस्क असतं. ओके, ज्यांना थोडी सेफ पण ग्रोथ हवी आहे आणि शॉर्ट टर्म शॉर्ट टर्म म्हणजे ज्यांचे मीडियम टर्मसाठी काही गोल गोल्स असतात less than five years or up to five इयर्ससाठी, तर ते ह्या हायब्रिड म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतात. यामध्ये हायब्रिड म्युच्युअल फंडचे दोन प्रकार असतात, एक ॲग्रेसिव्ह Hybrid Fund आणि एक कन्झर्वेटिव्ह Hybrid Fund. ॲग्रेसिव्हमध्ये इक्विटीचं प्रमाण जास्त असतं आणि त्याच्याच अपोजिट कन्झर्वेटिव्ह फंड हायब्रिड फंडमध्ये डेप्टचं प्रमाण हे जास्त असतं. थोडक्यात सांगायचं काय की Hybrid Mutual Fund हा इक्विटी बेस्ड आहे, पण त्याच्यामध्ये डेप्टचं प्रमाण जास्त असतं, जेणेकरून तुमचं रिस्क थोडं कमी होतं आणि मीडियम टर्म म्हणजे अप टू फाईव्ह इयर्समध्ये ज्यांचे ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे पाच वर्षांपर्यंत, तर त्यांच्यासाठी हे Hybrid Mutual Fund खूप सेफ असतात. आणि तुम्हाला ही दिलेली माहिती जर उपयुक्त वाटेल असेल आणि अगदी अशाच सोप्या भाषेत तुम्हाला फायनान्सच्या छोट्या छोट्या गोष्टी समजून घ्यायच्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओजला लाईक करा.